मिरजेतील जुना फायर स्टेशन ते दत्त चौक लोणी बाजार या रस्त्यावरील भाजी बाजार फुटपाथवरील अतिक्रमण महापालिकेने न्यायालयाच्या आदेशानंतर हटवले होते. या ठिकाणी असणाऱ्या फुटपाथवरील कापड विक्रेत्यांची दुकाने बंद करण्यात आली होती. गेल्या चार महिन्यांपासून व्यापाऱ्यांचे व्यवसाय बंद आहेत. याबाबत महापालिका कोणताच निर्णय घेत नसल्याने व्यापारी आक्रमक झाले. व्यापाऱ्यांनी याबाबत न्यायालयात महापालिकेच्या विरोधात दावा दाखल केला. मात्र सदर न्यायालयाची तारीख सोळा जानेवारी असून गेले चार महिने व्यवसाय बंद असल्याने व्यापाऱ्यांचे नुकसान होत आहे. त्यामुळे शुक्रवारी व्यापाऱ्यांनी दुकाने उघडली. यावेळी महापालिका अतिक्रमण पथकाने सदरची दुकाने बंद करण्याची विनंती केली. यावेळी व्यापारी व महापालिका कर्मचारी यांच्यामध्ये वादावादी झाली. दुकानदारांनी आमचे पुनर्वसन करावे, अन्यथा या ठिकाणी व्यवसाय करण्यास परवानगी द्यावी, अन्यथा आत्मदहन करण्याचा इशारा दिला. यावेळी महापालिका उपायुक्त तसेच अतिक्रमण पथकाचे प्रमुख वैभव साबळे यांनी या ठिकाणी भेट देऊन सदर व्यापाऱ्यांशी चर्चा केली व सोळा तारखेच्या न्यायालयाच्या निर्णयापर्यंत थांबण्याची विनंती केली. याबाबत सोळा तारखेला न्यायालयात निर्णय झाल्यानंतरच व्यापाऱ्यांच्या व्यवसायाबाबत निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती उपायुक्त वैभव साबळे यांनी दिली. त्यामुळे या व्यावसायिकांना सोळा जानेवारीपर्यंत वाट पाहावी लागणार आहे.